सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 24 ऑगस्ट हा राष्ट्रीय मेरीलँड दिन म्हणून साजरा केला जातो आणि हा उपक्रम म्हणजे प्रत्येक राज्याच्या संघात समावेश झाल्याच्या क्रमाने सन्मान करण्याचा मार्ग आहे आणि प्रत्येक राज्याच्या अद्वितीय वारसा, कामगिरी आणि आत्मा साजरा करण्यासाठी एक समर्पित दिवस प्रदान करतो. आता आपण 24 ऑगस्टला घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. 79 इसवी सन पूर्व इटलीतील माउंट व्हेसुव्हियस ज्वालामुखीचा उद्रेक. पॉम्पेई, हर्क्युलेनियम, स्टेबी ही शहरे राखेखाली दडपली जाऊन नष्ट. 1608 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला प्रतिनिधी सुरतला दाखल. 1690 कोलकाता शहराची स्थापना. 1875 कॅप्टन मॅथ्यू वेव इंग्लिश खाडी पोहणारे पहिला व्यक्ती ठरले. 1891 थॉमस अल्वा एडिसनने चलचित्र कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. 1950 इडिथ सॅम्पसन हा संयुक्त राष्ट्रात जाणारा पहिला कृष्णवर्णीय अमेरिकन प्रतिनिधी ठरला. 1936 ऑस्ट्रेलियन अंटार्क्टिक प्रदेश तयार करण्यात आला. 1966 रशियाचे लुना 11 हे मानवरहित यान चांद्र मोहिमेवर निघाले. 1966 विक्रमवीर भारतीय जलतरणपटू मिहीर सेन यांनी जिब्राल्टरची सामुद्रधुनी पोहून पार केली. 1991 युक्रेन सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. 1995 मायक्रोसॉफ्टने विंडोज 95 ही संगणक प्रणाली प्रकाशित केली. 2001 सरोदवादक अमजद अली खान यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार जाहीर. 1998 इन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका या जगप्रसिद्ध विश्वकोशाच्या आयातीवर भारत सरकारने बंदी घातली. 1997 दक्षिण कॅनडा जिल्ह्याचे विभाजन, उडुपी हा स्वतंत्र जिल्हा झाला. 1991 एअरबस A320ने पहिले उड्डाण केले. 1980 झिम्बाब्वेचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1960 इटलीतील रोम येथे 17व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. 1944 दुसरे महायुद्ध, दोस्त राष्ट्रांनी पॅरिस स्वतंत्र केले. 1936 ऑस्ट्रेलियन अंटार्क्टिक प्रदेश तयार करण्यात आला. 1919 जगातील पहिली प्रवासी विमानसेवा लंडन ते पॅरिस सुरू झाली. 1825 उरुग्वे ब्राझीलपासून स्वतंत्र झाला. 1609 गॅलिलिओ यांनी जगातील पहिल्या दुर्बिणीचे प्रात्यक्षिक दाखवले. आता आपण 24 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1333 गुजराती लेखक, समाजसुधारक नर्मदा शंकर दवे उर्फ नर्मद यांचा जन्म. 1872 केसरी वृत्तपत्राचे संपादक तसेच कायदेमंडळाचे सभासद ना. ची. केळकर यांचा जन्म. 1880 निरक्षर पण प्रतिभावान कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्म. 1888 स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री बाळ गंगाधर खेर यांचा जन्म. 1888 मार्टिन बेकर एरी कंपनीचे सहसंस्थापक व्हॅलेंटाईन बेकर यांचा जन्म. 1908 क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म. 1917 किराणा घराण्याचे गायक पंडित बसवराज राजगुरू यांचा जन्म. 1918 केंद्रीय परराष्ट्रमंत्री सिकंदर बख्त यांचा जन्म. 1927 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ हॅरी मार्कोविन्स यांचा जन्म. 1927 भारतीय अभिनेत्री आणि निर्मात्या अंजली देवी यांचा जन्म. 1929 नोबेल पारितोषिक विजेते पॅलेस्टाईनचे नेते यासर अराफत यांचा जन्म. 1932 व्यासंगी साहित्य समीक्षक रावसाहेब जाधव यांचा जन्म. आता आपण 24 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1925 संस्कृत पंडित, पारशीविद्या संशोधक, भाषाशास्त्रज्ञ, इतिहास संशोधक व समाजसुधारक सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचे निधन. 1967 केसर शिपयाई आणि कैसर ॲल्युमिनियमचे सहसंस्थापक हेनरी जे कैसर यांचे निधन. 1993 क्रिकेट महर्षी, प्रथम श्रेणीचे क्रिकेट खेळाडू दि. ब. देवधर यांचे निधन. 2000 कल्याणजी आनंदजी या संगीतकार हृदयातील ज्येष्ठ बंधू कल्याणजी विरजी शहा यांचे निधन. 2008 चिनी भाषेमधील कवी, लेखक, पत्रकार वै वै यांचे निधन. 2019 भारतीय केंद्रीय अर्थमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण जेटली यांचे निधन. 2016 जर्मनी देशाचे चौथे अध्यक्ष जर्मन राजकारणी वॉल्टर स्केल यांचे निधन. 2012 पाकिस्तानी तालिबानचे नेते दादुल्ला यांचे निधन. 2012 फारो बेटा देशाचे सहावे पंतप्रधान राजकारणी पावली एलिफसेन यांचे निधन. 1954 ब्राझील देशाचे 14वे राष्ट्रपती, वकील आणि राजकारणी गेटुलिओ वर्गास यांचे निधन. 1940 पोलिश जर्मन तंत्रज्ञ आणि शोधक, निपको डिस्क कंपनीचे संशोधक पॉल गॉटलीब निपको यांचे निधन. 1507 इंग्रजी राजकुमारी यॉर्कच्या सेसिली यांचे निधन. 1313 पवित्र रोमन सम्राट हेनरी सातवा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24 ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.